स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळ. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आता आपलं काय चाललंय. दिवाळीच्या सर्वप्रथम सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्याकडे आलेले आहे जय, सुधीरचा बच्चू आहे, तिकडे मोरी आहे आणि हा बघा जय चिंतन, चिंतन पण आपल्याकडे आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आज बनवतो आहे कंदील. दरवेळेला म्हणजे नवीनच गेले कोरोनानंतर आता मी कंदील बनवलाच नाही आहे, तर ह्या वर्षी मी ठरवलं आहे कंदील बनवायचा. तर मी दरवेळेला थर्मोकॉलचे वगैरे कंदील बनवतो, पण यावेळी थर्मोकॉल नाही बनवत आहे. तर आपल्याकडे काही सामग्री आणली आहे, मी तुम्हाला दाखवतो आणि कशा पद्धतीने ते कंदील करणार आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण आता पहिली सामग्री बघूया. तर तुम्हाला पहिले हे दाखवतो, हे कलर पेपर आणले आहेत. तर हा येलो कलरचा पेपर आहे, इथे बघा बाहेरून गोल्ड टेक्स्चर आहे. आणि दुसरी अजून एक डिझाईन ही आणली आहे, याच्यामध्ये ब्ल्यू आणि पिंक कलर आणलेत, हे बघा. यस, तर हे तीन शेड आहेत, हे तीन शेड मी घेतले आहेत. आता बघूया. हा ॲक्च्युली सीट 25 रुपये हाफ मिळते तुम्हाला एक, पण हे मोठे मोठे होते म्हणून 50 रुपयाचे घ्यावे लागले. हे मार्केटमध्ये तुम्हाला 50 मिळतात, नाही तर ह्याच्या अर्धे तुम्हाला 25पर्यंत मिळतात असे. तर 25वाली जी कलरमध्ये नव्हती सीट, मग मला ही 50मध्ये घ्यावी लागली. थोडं खर्चिक झालं पण ठीक आहे, आपल्याला स्वस्तात आणि मस्त असं कंदील बनवायचं होतं. पण आता मला हा कलर पण आणि ही डिझाईन पण मला आवडलेली म्हणून मी घेतली की ना ठीक आहे, कुठेतरी वापरता येईल, अजून छोटे छोटे काय करता येईल तर घरात ते लावून टाकू आपण. तर हे झाले कलरचे पेपर. त्याच्यानंतर माझ्या एक बॅग पडलेली, ही जी आपली पत्रिकाचं कसं असतं पत्रिकाचा पेपर, तसा हा कडक पेपर आहे. तर ही बॅग आहे आणि हा बॅगचं मी काही पार्ट फाडलेले आहेत, तर हे मी वापरणार आहे. आणि दुसरा हा ब्लँक टिंटेड आणलेला आहे, हा पण आपला 50 रुपये सीट मिळाली ही, एकदम जाडी आणि ठीक असते, हे बघा. त्यानंतर आपल्याकडे कटिंग करण्यासाठी कटर आहे, हा कटर आहे माझा कटर जो दरवेळा मी वापरतो. स्केल आहे, पेन्सिल आहे, इथे गन घेतलेली आहे चिटकवायला, स्टॅपलर पण लागलं तर मी वापरायला ठेवून दिलं आहे. ओके, आणि हे ब्लँक पेपर आहेत, ह्याला अलबस्टर पेपर बोलतात, तर हे पण मी वापरणार आहे, अलबस्टर पेपर A4 size. सगळ्यात आधी मित्रांनो, जर तुम्हाला कंदील बनवायचा असेल तर तुम्ही पहिला असं ड्रॉ करा जे तुम्हाला खरोखर उपयुक्त पडतं. तुमच्याकडे काय सामग्री आहे त्या सामग्रीप्रमाणे असं ड्रॉइंग करा. मी ह्या पद्धतीचे असे बनवणार आहेत, पण असे 6 पार्ट बनवणार आहेत. इथे आतमध्ये कलर पेपर असेल, इथे बॉर्डर असणार ब्लॅक टिंटेड, किंवा मी ब्लॅक आतमध्ये घेईन आणि ऑरेंज बाहेर टाकेन, असं काहीतरी करणार आहे. अजून ते डिसाईड नाही झालेलं आहे, पण दोन्हीसाठी मला तेवढा पुरेशी असा पेपर आहे.
ठीक आहे, त्याच्यानंतर हा षटकोन मी करणार आहे, कारण ही 60 पार्ट मी 6 साईडला असे उभे करणार आहे. आणि त्याच्यानंतर इथे गॅलरी वगैरे अशी गॅलरी बनवते. गॅलरीनंतर थोडंसं कमानी टाईप असं थोडं साईडला खाली हे करणार आहे. झालर आणली मी, तुम्हाला झालर नाही दाखवली ना, हे बघा ही झालर एक आणलेली आहे. ही दादरला मला मिळाली 20 रुपये मीटरप्रमाणे, तर ही 2 मीटर मी घेऊन ठेवलेली आहे. ही एक लेस, हे बघा ही एक घेऊन ठेवली आहे. यूज होणार का माहिती नाही, पण मला आवडली म्हणून मी घेऊन ठेवली आहे. ही पण 20 रुपये मीटरच आहे, तर 30 रुपये 2 मीटर मी त्याच्याकडनं करून घेतलेली आहे. पण तुम्हाला पूर्वतयारी म्हणजे हे पहिलं असं एक रफ स्केच करा, मेजरमेंटचं नंतर अंदाज घेऊन तुमच्याकडे पुठ्ठा किती आहे. आता मला आतमध्ये एक पुठ्ठा लावायचा आहे, हे 2 मला पुठ्ठ्याचे फ्रेम बनवायचे आहेत. ही सेम वरती एक अशीच वरती सेम बनवायची आहे, तर मी ही वरती 2 पुठ्ठ्याचे फ्रेम बनवणार आहे आणि त्यांना असे सपोर्ट देणार. नंतर सपोर्ट मला वाटतं हा माझा पेपर घेईल आरामात, तर गरज नाही आहे, पण बघूया मी 3 सपोर्ट तरी द्यावे लागते मला, नंतर सपोर्ट करता कदाचित देईन मी ते. तर हे सपोर्ट इथे ना, पण हे पहिले स्केच आहेत, पूर्वतयारी जर तुमची बोलताना ही स्केच तुम्ही केलं पाहिजे मित्रांनो. हे केलं तर तुमचं पुढचं ना काम फटाफट आणि मस्त होईल. चला तर सुरुवात करतो. पहिलं मला कटिंग करायचं आहे, ते पार्ट मी कटिंग करतो आणि ते तुम्हाला दाखवतो. ओके, तर मित्रांनो हा बघा हा पुट्टा घेतला मी आणि आपल्याला त्या 2 फ्रेम आहेत, मी तुम्हाला बोललो ह्या ज्या फ्रेम आहेत ही वरती एक आणि खाली एक, त्या 2 फ्रेम आपल्याला कटिंग करायची आहे. त्यासाठी हा पुट्टा घेतलेला आहे. पुट्ट्यासाठी मी हे आता सर्कल आणि स्क्वेअर बनवून ठेवलेलं आहे, पण आपल्याला षटकोन बनवायचं आहे. तर षटकोन बनवायचं तुम्हाला गणित माहिती असेल, वर्तुळ काढून मग त्याचा त्रिज्या करून मग त्रिज्याचे आपण 6 भाग करतो. मग त्यासाठी मी हा वर्तुळ काढून घेतलेला आहे आणि अशी पेन्सिल लावली आहे स्केलला. एक सर्कल काढून घेणार, पण हा आता मोठा बऱ्यापैकी मोठा आलेला आहे, तर मी हा नंतर मी छोटा करणार आहे. त्याची आयडिया पण सांगतो तुम्हाला. ठीक आहे, तर हा सर्कल मी मारून घेतलेला आहे. आता ह्याची त्रिज्या आहे ती ही आपल्याला मिळाली आहे इथून, तर आपण 6 जागी याची त्रिज्या मारून घेऊया. तर असा षटकोन मार्क झालेला आहे. आता हा मी 6.6.6 कनेक्ट करीन, त्याच्यानंतर आपल्याला तो कमी करता येईल पाहिजे तेवढा. आता हा किती मोठा होतो ते बघूया, दाखवतो तुम्हाला मार्क करून. तर मित्रांनो षटकोन आखून झालेला आहे. आता ह्याला मी कटिंग करतो. तर हा कटिंग पण झाला आहे, हा बघा असा कटिंग केला आहे. आता हा षटकोन आहे बराच मोठा आहे, तर मला ह्याला थोडंफार इथून थोडंसं कमी करून हा षटकोन मी कमी करणार आहे. तर हा पण षटकोन कमी करून घेतो, नंतर जे आतली फ्रेम जेवढी जाडी मला ठेवायची तेवढी मी जाडी ठेवतो आणि ही फ्रेम तुम्हाला कट करून दाखवतो.
चला तर मित्रांनो, ही बघा ही फ्रेम तयार झालेली आहे. आता अशी दुसरी फ्रेम बनवून घेऊया आपण, मग दोन्ही फ्रेम एकत्र चिटकून टाकू. चला. तर मित्रांनो आपला सापळा जो आहे पुट्ट्याचा जो तयार झालेला आहे, हा बघा षटकोनी मस्तपैकी, आणि गनने चिटकून घेतलेला मी. ईशाने आम्ही दोघांनी पटकन हा सापळा बनवून घेतलेला आहे. हा कसा झाला सापळा सांगा. ओके, तर आता ह्याच्या पुढे आता आपलं इथे हे ब्लॅक टिंटेड पेपर जे आहे त्याची मी अशी ती फ्रेम इथे बनवून नंतर मध्ये अशी कमानी टाईप करीन आणि आतून पेपरवर लावीन. आपले कलर पेपर आहेत ते अल्टरनेट कलर, 3 कलर आहेत आपल्याकडे, ते 3 कलर अल्टरनेट येतील, ते आपण इथे लावूया. चला तर मित्रांनो हा जो सांगाडा आहे जो आपला पुठ्ठ्याचा सापळा जो बनवला आहे मस्तपैकी, त्याच्यानंतर हे आम्ही कटिंग केलेत. हे बघा असे कलरमध्ये कटिंग केलेले आहेत मस्तपैकी, पिंक, ब्ल्यू, येलो, तसे 3 कलर आम्ही वेगळे बनवले आहेत, म्हणजे 3 कलरचे. ह्या विंडोज, ओके, तर ह्या विंडो बनवल्या आणि हा आता विंडो आहे त्या इथे लागणार आहे, इथे लागतील, इथे लागतील. आणि त्याच्यानंतर मी हे पण असे बघा दिसते तुम्हाला, हे पण कटिंग केलेत, हे पण इथे लागतील. आणि ह्याच्या मागून कलर पेपर येईल, म्हणजे अल्टरनेट कलर करू, जसा येलोच्या वरती पिंक जाईल किंवा ब्लू जाईल तसा तो अल्टरनेट कलर असा करू. आणि हे असं आम्ही चिटकू. आता कसं वाटतंय भारी, बघत राहा पूर्ण व्हिडिओ आणि कंदील पूर्ण कसं झालं की नंतर शेवटला तुम्ही बघणारच आहात, बघून झालं की सांगा. चला तोपर्यंत मी कलर पेपर मस्त चिटकून घेतो. हे पट्ट्या कापलेल्या आहेत, ह्या बघा, ह्या ब्लँक ब्लँक पट्ट्या अशा कापून घेतलेल्या आहेत मी. ह्या ब्लँक पट्ट्या अशा कापून घेतल्या, ह्याला फक्त कटिंग करायचे आहेत. तर पंत्यांची मी फक्त 3 साईडला 3 कापणार आणि अल्टरनेट मग वरती नेटसारखं कटिंग करणार आहे. इथे आता हा दुसरा इथे पार्ट येईल, तर इथे मी नेटसारखं कटिंग करीन, तर सेम डिझाईन नाही ठेवणार. चला तर लागूया पुढे कंटिन्यू. तर मित्रांनो हे बघा, हे कलर तर लावून झाले आपले साईडचे. मग ह्याच्यामध्ये नंतर मी गोल्डनची पट्टी एक अशी लावणार उभी, मग ते जी फ्रेम आहे ती मधली ती भरून जाईल. आणि मस्त की बघा कलर कसे वाटतात. हा हा छान झालेलं आहे. बघूया तुम्हाला कसं वाटलं सांगा. मला तर छान वाटलं, मी छानच बोलणार का मी केलं आहे. <laughs> तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला कसं वाटलं नक्की. तर आता मित्रांनो आपले जे डिझाईन मी बोललो हे डिझाईन वगैरे करून झालेले आहेत. हे दिव्यांचे आहेत जे वरती लागणार आहेत, हे आपल्या इथे हा मोठा आहे, तो मोठ्या पार्टमध्ये इथे असा लागेल. आणि दुसरा आहे दिवा, तर दिवा असा लागणार आहे. तर चला पटापट आपण हे चिपकून घेऊया आणि कंदील आपलं लवकर लवकर पूर्ण करायचं आहे. चला बरंच काम आहे अजून. अजून बाहेरची जी गॅलरी आहे इथे बनणार आहे, ती अशी बाहेर येणार आहे. ती वेगळ्या पेपरची असेल, जो व्हाईट पेपर मी आणला त्याची, ती पण बनवायची आहे. बघूया अजून तुम्ही व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि माझा कंदील कसा होतो सांगा. सांगा चला. तर मित्रांनो आपला कंदील म्हणजे जो मेन हे होतं ते झालेलं काम. ओके, आता गोल्डन पट्टी फक्त इथे बॉर्डरला लावायची आणि जो मी बोललो इथे एक गॅलरी बनवायची मला, बॉक्स गॅलरी, ती बनवून घेऊया. आणि मग झालर आहे आपली, ती झालर लावून घेतो. झालर मला वाटतं आता लावून नाही, नंतरच लावून घेईन. आता मस्त कलर वगैरे झालेले आहेत आणि आता ते बॉक्स बनवून घ्या. आणि बॉक्स कसं दाखवतो ते पण तुम्हाला मी दाखवतो, बॉक्स कसा बनवणार आहे, म्हणजे तो थोडासा वेगळा अट्रॅक्टिव्ह असेल. ओके, तर मित्रांनो आपले बॉक्स जे करायचे आहेत त्याचे हे पार्ट कापून झालेले आहेत. हे फक्त कापायचं बाकी आहे. ते हे अशा पद्धतीने आहे आणि ह्याला आता हे मार्किंग दिसते, ह्या मार्किंगवरती फोल्ड करून तो बॉक्स बनवणार आहे आणि तो बॉक्स आपला इथे येईल या साईडला. तर आता मग पटकन बॉक्स करून घेऊया आणि मग तुम्हाला बॉक्स करून दाखवतो कसं होतं ते. ओके, तर मित्रांनो आपले बॉक्स झालेले आहेत. म्हणजे मी बोललो तुम्हाला पेपरचे मी बॉक्स बनवले आहे. तर हे असे बॉक्स आहेत आणि त्याला ही कलरची पट्टी लावलेली आहे आपण. तसे 6 बॉक्स तयार झाले आहेत 2-2 कलरमध्ये आणि आपण आता त्या कंदीलला लावणार आहोत. तर आता कंदीलला लावून घेतो पटापट. तर बराच वेळ झाला आहे, पटकन कंदील तयार करूया. एवढंच झालं की नंतर आपल्याला लेस लावायची, अजून धागा लावायचा आहे, हँग करायचा त्याला. तर मित्रांनो हे बघा विंडो लावून झालेला आहे मस्तपैकी. ऑलमोस्ट आपला आता झालेला आहे. आता फक्त झालर लावायचा आहे आणि दोरा लावून घेतो हँग करून इथे. तर इथे 3 ठिकाणी हँग करून मग खालून इथे आपण खालच्या साईडला झालर लावून घेऊया. इथे इथे शक्यतो मला वाटतं इथेच लावेन मी. बघूया आता किती आपल्याला झालर करणार आहे ती, तर त्याप्रमाणे इथे झालर लावून घेऊया. ओके, तर मित्रांनो आम्ही आता कंदील ऑलमोस्ट झाला नाही आहे, म्हणजे हा फायनल नाही आहे. फायनल आता फक्त शेपट्या लावायच्यात. तर ते कलर पेपर आहेत, त्या कलर पेपरच्या आम्ही शेपट्याला लावणार आहोत आणि ऑलमोस्ट डन झालेला आहे. आणि वैशू बोलली की आपण शेपट्या लावूया. मी शेपट्या लावणार नव्हतो, बोलले शेपट्या लावायला. वैशू बोलली ना आम्हाला, मग तिथं ऐकावं लागेल त्याला. चला <laughs> <laughs> तर आपण आता हा एकदा त्या शेपट्या कटिंग करून घेऊया, तीन तीन कलरच्या वेगळ्या मस्तपैकी, आणि कलरफुल कंदील असं तयार होणार आहे. पण आता हे कसं झालं आहे कमेंट्समध्ये सांगत राहा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आता लाईट टाकायचे आहेत, लाईट टाकायचं मला कनेक्शन करायचं आहे, ते कनेक्शन करून घेतो. तोपर्यंत वैशू पट्ट्या कापते आणि मग आम्ही त्या पट्ट्या चिटकवून टाकू आणि चिटकवलं की परत एकदा तुम्हाला फायनल लुक दाखवणार आहोत. चला.
डायरेक्ट
आणि हा बघा मोर्या, हाय मोर्या, happy diwali बोल, happy diwali.
happy
Morya आज कंटाळा आला आहे. चला तर आता पटकन करून घेऊया आपली कामं.
किती?
चला आता मित्रांनो, आपला कंदील झालेला आहे फायनल. आपण शेपट्याही लावून झालेल्या आहेत. आता मी हा जाऊन बाहेर हँग करणार आहे. लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम झाला की होल्डर जरा खराब झाला आहे, तो होल्डर मी उद्या लावतो आहे. तर फायनली कंदील झालेला आहे. कंदील कसा झाला कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बरेच वर्षांनी कंदील केला आहे, बरं वाटलं, कारण गेले मला वाटतं कोरोनानंतर मी कंदीलच नाही केलेला आहे. नाही तर मी थोडं ना काही ना काहीतरी कंदील करत असतो कसं तरी. तर ह्या थोडासा पेपरचा कंदील बनवलेला आहे, छान झाला आहे असं मला वाटतं, पण तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट्स करा. तर आता मित्रांनो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तर बाय बाय बाय.